आणि कसं आहे, ती जी मिरवणूक होती ती गणेश विसर्जनाची होती. त्यांच्या मातोश्रींचा वर्षभरापूर्वीच 3,29,846 मतानं लोकशाही मार्गानं पराभव झाला. त्याच्यापूर्वी त्यांच्या पिताश्रींचा 1,28,000 काही मताच्या फरकानं पराभव झाला आहे. त्याच्यापूर्वी त्यांच्या आजोबांचा त्या ठिकाणी 2.5 लाखापेक्षा जास्त मतानं लोकसभेला पराभव झाला आहे. ही सगळे पराभव झालेले असताना त्या गणेश विसर्जनाच्या मिरवणुकीत येऊन नाच करायचा, नंगा नाच करायचा आणि आपल्या स्वतःच्या घराचे संस्कार त्या ठिकाणी दाखवायचे आणि ते संस्कार किती चांगले आहेत हे पुन्हा वडिलांना त्याचं कौतुक करायचं. मला वाटतं ह्याच्यापेक्षा काही दुर्भाग्याची गोष्ट असू शकत नाही. ह्या घराण्यानं 40 वर्ष ही जे म्हणतेत ना, तुम्ही आता सारखा आमच्यावर आरोप करता की तुमचं वैयक्तिक भांडण आहे, मला तुम्हालाच प्रश्न विचारायचा आहे. राजेसाहेबाची हत्या 2006ला झाली. 2006 पासून माझा संघर्ष चालू झाला. 2006च्या पूर्वी पद्मसिंह पाटील ह्या घराण्याकडे एक हाती सत्ता होती, मंत्री होते. मग 40 वर्ष तुमच्या घरात मंत्रीपद असताना त्यावेळेस नेमकं तुम्हाला धाराशिव जिल्ह्याच्या विकासापासून कुणी अडवलं होतं, कुणी तुम्हाला रोखलं होतं की तुमच्या 40 वर्षाच्या मंत्रिपदाच्या काळात हा जिल्हा मागासलेल्या जिल्ह्याच्या यादीत क्रमांक 3 ला गेला. शुद्ध शब्दात ग्रामीण भाषेत सांगायचं म्हणलं तर दरिद्री जिल्ह्याच्या यादीत क्रमांक 3 ला गेला. हे तुमचं अपयश नाही का? मला वाटतं ह्याचं उत्तर देणं गरजेचं आहे. आणि तुम्हा मंडळींना सांगायचंय की मी कायदेशीर मार्गानं माझ्या वडिलांच्या हत्येचा जो गुन्हा आहे त्याच्या बाबतीत कायदेशीर प्रक्रियेनं मी न्याय मागतोय. माझं वैयक्तिक मी कुठेही हित आणून कुठल्या कामाला स्थगिती दे असलं प्रकार मी माझ्या सत्तेत असतानाही केलं नाही आणि विरोधात असतानाही केलं नाही. मी तेवढं भान ठेवलेलं आहे. फक्त त्या मंडळींनी स्वतःचे संस्काराप्रमाणे वागणं चालू आणि ही जी काय मस्ती आहे ती फक्त पैशाची आहे. आणि हा पैसा कुठला आहे? ह्या सर्वसामान्य लोकांचं शोषण 40 वर्ष करून तुम्ही कमवलेली संपत्ती आहे. तेरणा शेतकरी सहकारी साखर कारखान्याच्या सभासदाची ट्रस्ट त्या ठिकाणी लुटून कमवलेली ही संपत्ती आहे. आणि त्या ट्रस्टचं मेडिकल कॉलेज धाराशिवला करायचं सोडून नेरूळला न्यायचं. मला तुमच्या माध्यमातून प्रश्न आहे की तेरणा ट्रस्ट जे सभासदाच्या मालकीचा आहे, त्याचं जे मेडिकल कॉलेज आहे, एक शेतकऱ्याचा पोरगा दाखवा पद्मसिंह पाटील आणि राणा पाटील आणि मल्हार पाटील या तिघांनी की त्यांनी फुकट त्या पोराला डॉक्टर केलंय. 2-2 कोट रुपये, 1.5-1.5 कोट रुपये डोनेशन घेऊन ही लोक त्या ठिकाणी नफा कमवते, ज्या ट्रस्टवर सर्वसामान्य शेतकऱ्याचा आणि सभासदाचा अधिकार होता. आणि तीच मंडळी त्याच पैशाचा माज करून आमच्या पुढून चुपाचा पाहत असतील तर धाराशिवमधल्या जनतेनं त्या दिवशीचा सगळा प्रकार बघितलाय, जनतेच्या लक्षात आलंय. आणि कसं आहे, ती जी मिरवणूक होती ती गणेश